श्रोते हो नमस्कार. विवाह हा सोळा संस्कारांपैकी एक पवित्र असा संस्कार आहे. या विवाह सोहळ्यामध्ये दोन मन आणि दोन कुटुंब ही कायमस्वरूपी एकत्र येत असतात. आयुष्यभरासाठी ती एकत्र येत असतात. प्रत्येक आईवडिलांना व हितचिंतकांना आपल्या मुलामुलींचं वैवाहिक जीवन हे यशस्वी व्हावं असंच वाटत असतं. आपल्या घरात येणारी कुलवधू म्हणजे नववधू ही लक्ष्मीच्या रूपाने यावी. उमरा ओलांडून आल्यानंतर तिच्या पायगुणाने आपल्या घरामध्ये भरभराट व्हावी, यश, कीर्ती, समृद्धी, समाधान नांदावं, तर मिळणारा जावई हा सुस्वभावी, दीर्घायुषी, कर्तृत्ववान व चांगला असावा असा प्रत्येक आईवडिलांचा, पालकांचा मानस असतो. म्हणतात ना, भावना समजायला शब्दांची साथ लागते आणि मन जुळून यायला ही हृदयाची हाक लागते. वयात आलेल्या प्रत्येक मुलामुलींचं आपल्या वैवाहिक जोडीदार कसा असेल याबद्दल एक स्वप्नरंजन चालू असतं. लग्न एक पवित्र बंधन आहे. आपण एखादी वस्तू बाजारातून जेव्हा विकत घेतो तेव्हा त्या वस्तूचा दर्जा हा पाहून घेत असतो. सतरा वेळा त्याची चौकशी करून मगच ती वस्तू खरेदी करतो. इथं तर आयुष्यभराचा जोडीदार निवडायचा आहे, जन्मोजन्मीची साथीदार निवडायचा आहे. मग कुंडली पाहून व GunMilan करूनच तो निवडला पाहिजे. यासाठी आजचा हा व्हिडिओ GunMilan आणि वैवाहिक जीवन. मंडळी, हे करताना आपल्याला एका उत्तम ज्योतिष्याची गरज असते. त्या ज्योतिष्याला आपण जी माहिती देतो ती माहिती मात्र अचूक असली पाहिजे. विशेष करून जन्मतारीख, वेळ, जन्म ठिकाण. जन्मवेळ जर मध्यरात्री बारा नंतरचा असेल तर उजाडता वार ही अचूक अशी स्वरूपाची माहिती स्पष्ट स्वरूपात आपण ज्योतिष्यांना द्यावी. त्या आधारे ज्योतिषी त्या जन्मकुंडल्या, त्यातील विवाह संबंधित स्थाने जसं सप्तम स्थान किंवा सप्तम स्थानासंबंधीचे काही दोष, हे सगळं बघून नक्षत्र, चरण व त्या चरणांवरून GunMilan म्हणजे अष्टकूट मिलन, ग्रहमिलन इत्यादी गोष्टीचा अचूक वेध त्या ज्योतिषाला घेता येऊ शकतो. मंडळी, GunMilan करताना प्रामुख्याने अष्टकूटाचा विचार केला जातो आणि या प्रत्येक कुटाला काही गुण दिलेले आहेत पंचांगामध्ये. या सर्व गुणांची बेरीज म्हणून छत्तीस गुण होत असते. लोक मला बऱ्याच वेळी विचारतात, छत्तीस गुण मिळाले की जमत नाही, तीनाचा आकडा इकडे, सहाचा आकडा इकडे तोंड करून वगैरे, हे असं काही नाही. हा आपला समज आहे. छत्तीस गुण मिळाल्यानंतर वैवाहिक जीवन हे सुखमय होतं हे निश्चित. त्यापैकी किमान अठरा गुणांची आपल्याला आवश्यकता असते. एक यशस्वी वैवाहिक जीवनाकरिता अठरा गुण मिळून बाकी ग्रहयोग चांगला असेल तर ते वैवाहिक जीवन यशस्वी होतं. मंडळी, हे अष्टकूट कोणते आहेत याबद्दल आपण पाहू. वर्ण, वश्य, तारा, योनी, ग्रहमैत्री, भकुट, नाडी आणि गण हे अष्टकूट आहेत.
वर्ण, विप्रवर्ण, वैश्यवर्ण, क्षत्रिय आणि शूद्र असे चार वर्ण सांगितलेले आहेत. वधूवरांच्या व्यक्तिमत्वाचा व शारीरिक विकास याद्वारे पाहिला जातो. दोघांचा जोडा हा चांगला दिसेल का, व्यक्तिमत्व चांगलं असेल का, नाहीतर विजोड व्यक्तिमत्व असेल तर तो विरोधाभास जाणवतो. म्हणून वर्ण हे अष्टकूटापैकी पहिलं कूट मानलं गेलेलं आहे, ते आपण पाहायला पाहिजे. दुसरं कूट म्हणजे वश्य. याच्या नावातच याचा अर्थ सामावलेला आहे की एकमेकांना परस्पराचे आकर्षण कसे असेल किंवा प्रत्येकजण म्हणजे एकमेकांचं ऐकेल की नाही हे फार महत्वाचं आहे. आपल्या वैवाहिक जोडीदाराने आपलं ऐकावं हे प्रत्येकाला वाटत असतं, तो आपल्या अंकित राहावा हे प्रत्येकाला वाटत असतं. म्हणून वश्य हे कूट जर मिळालं नाही तर परस्परात गैरसमज निर्माण होतात, एकमेकांबद्दल संशय भावना निर्माण होते आणि त्यामुळं वैवाहिक जीवनात ताणतणाव निर्माण होतो. म्हणून वश्य हे कूट पाहणं अत्यंत गरजेचं आहे. तृतीय क्रमांकाचे कूट आहे तारा. विवाहाच्या वेळी ज्यावेळी भटजी मंगळाष्टक म्हणतात त्यावेळी आपण बऱ्याचदा ऐकतो तारा बलन चंद्र बलंत देव. परस्परांना आयुर्मर्यादा भरपूर असावी, वैवाहिक जीवनात ताळमेळ चांगला राहावा, वियोग किंवा विरह होऊ नये. ताराबळ नसेल तर लग्न होऊन देखील दूर दूर राहण्याचे योग येतात. मी बऱ्याच दाम्पत्यांच्या कुंडलीत पाहिलेलं आहे की विवाहानंतरचे पहिले काही वर्ष तो कुठेतरी वेगळीकडे नोकरीला, ही कुठेतरी वेगळीकडे नोकरीला, किंवा तो कुठे दूरदेशी, म्हणजे विरह दूर दूर राहण्याचे योग येतात. चौथ्या क्रमांकाचं कूट आहे योनी. हे अष्टकूटापैकी चौथ्या क्रमांकाचे कूट असून शारीरिक सुखाबद्दल याचा विचार केला जातो. खास करून यौन सुखाचा विचार हा योनी नावाच्या कुटावरून केला जातो. जर योनी मैत्री दोष निर्माण होत असेल तर एकमेकांना यौन सुख मिळत नाही. त्यांना प्रापंचिक जीवनात खास करून व्यक्तिगत जीवनामध्ये त्यांच्या सेक्शुअल लाईफमध्ये त्यांना संतुष्टी मिळत नाही, चरमसुख समाधान मिळत नाही. नपुंसकता येण्याचे योग जास्त असतात, मुदतपूर्व स्खलन ज्याला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणतो आपण, अशा अनेक गोष्टी निर्माण होण्याची भीती जास्त असते. म्हणून योनी मैत्री दोष हा शक्यतो नसावा हे तितकंच महत्वाचं. पाचव्या क्रमांकाचं कूट आहे ग्रहमैत्री. वधूवरात एकमेकांबद्दल मैत्रीभाव असावा, आदरभाव असावा, प्रिय भाषण असावे. नेहमी एकमेकांना असं ओढून ताणून बोलणं किंवा अगदी काहीतरी उपरोधिक बोलणं हे या ग्रहमैत्री या कुटावरून पाहिलं जातं. या कुटावरून अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे दोघांच्या आवडीनिवडी सारख्याच असाव्यात, म्हणून या ग्रहमैत्रीचा विचार जरूर केला जातो.
सहाव्या क्रमांकाचं कूट आहे गण. गणदोष चार प्र-, तीन प्रकारचे गण आहेत, देवगण, मनुष्यगण आणि राक्षसगण. यावरून दाम्पत्य जीवनाची एकरूपता आणि समरूपता बघितली जाते, समरसता बघितली जाते. गणदोष जर असेल तर दोघांमध्ये वैचारिक अंतर जास्त निर्माण होतं. आता आपण जसं मनुष्यगण राक्षसगण दोष पाहतो, यामध्ये थोडे विरोधाभास आहेत, परंतु कुंडलीमध्ये बाकी गोष्टी जर चांगल्या जुळून येत असतील तर मनुष्यगण राक्षसगण दोष हा विवाह रद्द करणे इतका मोठा दोष नाही. सातव्या क्रमांकाचं कूट आहे भकूट. यात विचारांचे आदान प्रदान, कौटुंबिक जिम्मेदाऱ्या, कुटुंब वत्सलता तसेच पारिवारिक आदरातिथ्य, संस्कारांचे जतन, एकमेकांना एकमेकांच्या परिवाराला लावलेलं प्रेम हे भकुटावरून पाहिलं जातं. सत्कूट आणि दुष्कूट असं याचं वर्गीकरण केलेलं आहे. सत्कूट असेल तर सात पैकी सात गुण असतात, दुष्कूट असेल तर शून्य गुण असतात. आठव्या क्रमांकाचं आणि शेवटचं कूट आहे नाडी. हे अष्टमकूट असून हे फार महत्त्वपूर्ण मानलं जातं. मंडळी, आपण व्यावहारिक भाषेत नेहमी पाहतो की नाडी ओळखता आली पाहिजे. म्हणजे नक्की काय की नाडीमध्ये व्यक्तीचा स्वभाव हा महत्त्वाचा असतो. त्यामध्ये वात, पित्त आणि कफ असे तीन दोष सामावलेले आहेत नाडीमध्ये. आणि वय अशा व्यक्तींना जोडीदाराकडून शारीरिक समाधान व संतुष्टी चरमसुख मिळत नाही. ज्यांना नाडीदोष मोठ्या प्रमाणावर असतो त्यांना नपुंसकता ही निर्माण झालेली असते. त्यांच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाडीदोषामध्ये संतती होत नाही, संतती झाली तर ती जगत नाही आणि जगली तर ती किडकी होण्याची भीती जास्त असते. म्हणजे त्या संततीला काही डाऊन सिंड्रोम, मेडिकल भाषेमध्ये काही डाऊन सिंड्रोम येण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणात असते. प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या वंशवेलीवर मुलगा मुलगी अशी फुलं लागावीत, ती वंशवेली बहरून जावी असं प्रत्येकाला वाटत असतं. पण मंडळी, आपल्याला नुसती प्रजा नको, सुप्रजा पाहिजे. मुलं मुली सशक्त, बुद्धिमान आणि आपल्या कुटुंबाचा विकास करणारी, पुढे नावलौकिक मिळवणारी असली पाहिजे. यासाठी नाडी या कुटाचा विचार आपण या ठिकाणी केला जातो. शक्यतो कुंडलीमध्ये नाडीदोष नसावा. जर तो असेलच तर आपल्या विश्वासू ज्योतिषाकडून तो काही कारणास्तव परिहार होतोय का, जसं नाडी पादवेद कोष्टकामध्ये तो परिहार झालेला सांगितलेला आहे. जर तो परिहार होत असेल तर त्याचे आठ गुण सुद्धा गुणसंख्येत मिळवता येतात, म्हणजे नाडीदोष तो राहतच नाही, जवळपास त्याचा परिहार झालेला असतो. आणि या छत्तीस गुणामध्ये आपण बऱ्याचदा पाहतो एक राशी भिन्न नक्षत्र किंवा भिन्न चरण, एक नक्षत्र भिन्न चरण असं असेल तर छत्तीस गुण असतात आणि वर्ण ते नाडीपर्यंतचे दोष मानू नयेत असे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. मंडळी, मला बऱ्याच जण विचारतात की नाडीदोष आणि रक्तगट याबद्दल काय मत आहे. हे दोन्ही भिन्न भिन्न विषय आहेत. रक्तगटाचा नाडीशी काहीही संबंध नाही. लोक म्हणतात की भिन्न रक्तगट असेल, इकडे नाडी असेल तरी चालतं का? नाही. नाडी पादवेद कोष्टकानुसार जर तो गेला असेल तरच तो परिहार होतो, अन्यथा नाही. मग मंडळी, हा परिहार होणं फार गरजेचं आहे. अशा स्थितीमध्ये अगदीच नाडीदोष असताना देखील विवाह करणं अपरिहार्य आहे. अशा वेळी राजमार्तंड ग्रंथानुसार आपण सुवर्णदान, अन्नदान, वस्त्रदान, गोदान म्हणजे गायदान यथाशक्ती करून महादेवास उभय पक्षी म्हणजे मुलाकडे आणि मुलीकडे दोन्ही पक्षांनी लघुरुद्राभिषेक करावा किंवा महामृत्युंजय जप देखील करून घ्यावा. अपरिहार्य असेल तर मात्र फार आपत्कालीन स्थितीमध्ये हा उपाय आपण वापरावा. मंडळी, गुणमेलात गुणमेलनात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा येतो, तो म्हणजे मृत्यू षडाष्टक योग. हा एक दुष्कूट मानला जातो. वधूवरांची रास एकमेकांपासून सहावी किंवा आठवी आली तर तो मृत्यू षडाष्टक योग होतो. मग यामध्ये दोन प्रकारचे षडाष्टक सांगितलेले, एक प्रीती षडाष्टक आणि दुसरं मृत्यू षडाष्टक. प्रीती षडाष्टक असेल तर विवाह करण्यास हरकत नाही, मात्र मृत्यू षडाष्टक असेल तर विवाह जरूर टाळावा. मंडळी, याला काही अपवाद आहेत. नवमांश स्वामींची नवांश स्वामींची पूर्ण मैत्री असेल, नवमांश मैत्री असेल तर विवाह करता येतो. त्यामध्ये पंचवीस गुण सांगितलेत, मात्र त्यात पुन्हा एक नाडी नसावी, नाडीदोष नसावा, तरच ते पंचवीस गुण गुण गृहीत धरले जातात. आणि नवांश स्वामींची पूर्ण मैत्री असावी, अर्धमैत्री असेल तरी देखील हा नियम लागू होत नाही किंवा सममित्र असतील तर हा देखील दोष लागू योग लागू होत नाही. मंडळी, अशुभ दुर्द्वादशक योग, त्यानंतर अनिष्ट नवम पंचम योग याबद्दल देखील आपण आपल्या गुरुजींकडून सविस्तर माहिती घ्या आणि मगच पुढे जा. सज्जन हो, ज्यांच्या पत्रिकाच नाहीत त्यांनी काय करायचं असा एक फार मोठा प्रश्न माझ्यासमोर उभा राहत असतो की बऱ्याच वेळी लोक सांगतात की नाही, ग्रामीण भागातून आहोत, त्यावेळी आम्ही कुठे पत्रिका ठेवल्यात. मग अशा वेळी त्यांच्या चालू नावाने म्हणजे व्यावहारिक नावाने राशी घालून त्या राशीचा जो क्रमांक येईल त्यानुसार वैवाहिक जीवनाचे शुभाशुभ पाहावे. मंडळी, अठरापेक्षा जास्त गुण असले तरी देखील सप्तमस्थान व त्या संबंधीचे काही दोष याबद्दल देखील विचार करावा लागतो. मंगळ दोष याबद्दल आपण पूर्वी एक स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे, आपण तो पाहू शकता. त्यानंतर सप्तमस्थान हे पापकर्तरीत नसावं. जसं षष्ठेचे भवने भौम अष्टमे राहू संयुतः सप्तमस्यात भवेत मंद तस्य भार्या न जीवती किंवा तस्य भर्ता न जीवती. लग्ने व्ययचे पाताले जामित्रे चाष्टमे कुजे भार्या भर्त विनाशाय भर्ता भार्या विनश्यती. असे जर दोष असतील तर तो विवाह कसा टिकेल? याचा अर्थ असा आहे की जर षष्ठस्थानी मंगळ, अष्टमात राहू म्हणजे ते स्थान पापकर्तरीमध्ये आहे आणि त्यात जर सप्तमात शनीसारखा ग्रह बसलेला असेल, तो विरागी ग्रह आहे. शनी हा वैराग्याचा कारक मानला गेलेला आहे. मग अशा वेळी तो कुटुंब, तो विवाह टिकत नाही, तो विवाह विच्छेद होतो, कुटुंब सुख देखील मिळत नाही. तर श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दल आपल्या काही शंका असतील त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, आपले अभिप्राय जरूर नोंदवा. मला त्यामुळे एक विशिष्ट ऊर्जा मिळते, पुन्हा नवीन व्हिडिओ करायचं मला एक बळ मिळतं, आत्मिक बळ मिळतं. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.